अध्यक्ष महोदय धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भोगरी जगात आणि धर्मरक्षक स्वराज्यक्षकसाहेब छत्रपती संभाजी महाराजांच्या शब्द मी संधी में मिळणार करतो आणि नंतर बोला नंतर बोला आज शिंदेसाहेबांचं उदय त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय बोला काल धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आधी बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी बोलल्या तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळणार आहे भास्कर जाधव मी बोललो की बोला। हो। तुम्ही बोला जाधव साहेब तुम्हाला संधी मिळणार आहे तुम्ही नाही बसल्याशिवाय कशी मिळेल संधी अरे सुनील मी बसल्यानंतर देखील मान्य माझी मुख्यमंत्री बोलतात त्यांचं बोललं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोलल्यावर बोला इतना बोले भी बोले और बोले ना धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेद गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे आबू आजमीचा धिक्कार करतो अबू आजमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून अबू आझमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार आबू आजमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराज हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सालटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगाचं सा, या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, माँ पराग्रमी परम प्रतापी, एक ही संबुर राजा था, एक ही संबुर राजा था, एक ही संबुर राजा था, अरे ये संबुर राजा, संबु राजा ने, संबुर राजा ने नौ वर्षा में नौ वर्षा सत्तर लढाया जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही या ठिकाणी एकोणसत्तर लढाया या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली मंदिरं तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला असा हा माणूस हा औरंगजेब या औरंगजेबच बापाला कैद केलं मुलाला मार देऊ का भास्कर जाधव